देवा ग्रुप फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांचा वाढदिवस अत्यंत सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवा ग्रुपचे कार्यकर्ते यांनी विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवून त्यांचा हा वाढदिवस द्विगुणित केला. वाढदिवसाचे औचित्य साधून फाउंडेशनचे सचिव तानाजी भाऊ मोरे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले होते की मला न भेटता आपण जी काही समाजसेवा कराल त्या समाजसेवेच्या माध्यमातून मला आपल्या शुभेच्छा मिळतील, असा संदेश त्यांनी दिला होता आणि त्या अनुषंगाने मोठ्या संख्येने सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. देवा ग्रुप फाउंडेशनचे अध्यक्ष सुजित उर्फ पप्पाभाई ढोले व युवा अध्यक्ष अनुजभाई ढोले यांच्या माध्यमातून भावले व जानवल या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्ष व युवा अध्यक्ष यांनी उपस्थित राहून सचिव तानाजीभाऊ मोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
म्हणणं असतं का प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्ताने काहीतरी सामाजिक कार्य करा. तशा प्रकारे हे प्रत्येक वर्षी प्रत्येक मुलगा प्रत्येकाच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही शाळेत किंवा इतर ठिकाणी वृक्षारोपण असेल, ते कुठलाही कार्यक्रम असो, हा करत असतो. आमचा एकच संदेश असतो का लोकांपर्यंत सामाजिक कार्य कसं पोहोचेल, त्यांचं वलन चांगल्या पद्धतीने कसं जाईल, हे आमचा एक ध्यास आहे. पण हा आमचा वाढदिवसही, माझा वाढदिवसही याच सामाजिक कार्यातून नेहमी केला जातो. आणि तुम्ही सर्व मुलांनी मला चांगल्या पद्धतीने स्वागत केलं आणि इथल्या मॅडम, मुख्याध्यापक असतील की शिक्षक मॅडम असतील, यांनी माझा सत्कार केल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. आणि जानवळ जिल्हा परिषद शाळेमधून सर्वांचं मुलांचं.